नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तेवीस मे दोन हजार चोवीस. पाहूयात आज प्राप्त झालेले आजचे हळद बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आहे तीनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दहा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे कंधार, आवक आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आहे एक हजार चारशे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आहे दोन हजार पाचशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार आठशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे वाशिम, आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार सहाशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.